सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते वृध्दत्वी निज शैशवास जपणे या विषयावर. मंडळी, झालं असं की काही दिवसांपूर्वी माझ्या एका मित्रानं एक व्हिडिओ मला पाठवला होता. आपले वृद्धत्व असे असावे असं काहीसं त्याचं शीर्षक होतं. त्यात एक वृद्ध गृहस्थ आपल्या काही मित्रांसोबत एका गाण्याच्या तालावर नाचताना दाखवले होते. एकंदरीतच सगळं आनंदी वातावरण होतं आणि खरोखरीच कोणालाही क्षणभर असं वाटून जावं की वा, वृद्धापकाळ असावा तर असा आनंदी. मलाही त्यावेळी तसं वाटलं. नंतर मी त्यावर विचार करायला लागलो. त्यापूर्वीसुद्धा वृद्धापकाळातलं जीवन कसं असावं यावर भरपूर मेसेज सोशल मीडियामध्ये येऊन गेले होते. त्यात म्हटलं होतं की वृद्धत्व म्हणजे सेकंड इनिंग, ती जोरदारच झाली पाहिजे. आपले राहिलेले छंद आपण जोपासले पाहिजेत, नवनव्या गोष्टी शिकल्या पाहिजेत, नवीन मित्रमैत्रिणी जमवले पाहिजेत आणि अजून बरंच काही. मंडळी, अलीकडे अशा गोष्टींवर अनाहूत सल्ला देणाऱ्यांचं पेव फुटलं आहे. अरे, सर्वसामान्य माणूस गोंधळून जातो रे अशाने. काय काय करायचं त्यानं? आजोबा जर गाण्याच्या तालावर नाचायला लागले तर घरातल्या सुनबाईचा आणि मुलाचा गैरसमज नको व्हायला. ते म्हणतील, या वयात नको ती थेरं करतायत, म्हातारचळ लागला यांना. राहिलं ते. आता समजा दुसऱ्या सल्ल्यानुसार नवीन मित्रमैत्रिणी जमवल्या तर ते तरी चालणार आहे का सूनबाई आणि मुलांना? असो, ज्याला जे जमेल ते त्यानं करावं आणि जसं जमेल तसं करावं. दुसऱ्याचं अनुकरण नको, कारण प्रत्येक घरातलं वातावरण वेगळं असू शकतं. सगळे तुम्हाला समजून घेतीलच असं नाही. तुम्ही मात्र सगळ्यांना जमेल तसं समजून घ्या. त्यांच्यासाठी असं नाही तर तुमच्यासाठी सुद्धा ते आवश्यक आहे.
आता कोणीतरी हे सगळं ऐकल्यानंतर असंही म्हणेल की बाबा रे, काय गंभीर माणूस आहे हा, अरे काही हौसमौज असते की नाही की सतत गंभीरच राहायचं? अहो कोण म्हणतंय सतत गंभीर राहा असं, पण वयाला शोभेल असं राहा म्हणजे झालं. वृद्ध झालात म्हणून हसायला बंदी नाही, अगदी नाचायलाही बंदी नाही, पण प्रसंग पाहून एखादा विनोद कोणी केला तर त्याला मनमोकळं हसून दाद द्या. खुशाल सात मजली हसा, नाहीतर गडगडाटी हास्य करा. तुम्हीही नर्म पण खुसखुशीत विनोद करा आणि वातावरण आनंदी ठेवा. एखादी पार्टी आहे, आनंदाचा समारंभ आहे, तर नाच गाण्यात व्हा सामील. नातू किंवा नात मागे लागली आहे, आजोबा नाचा ना माझ्यासोबत, तेव्हा खुशाल लहान होऊन जा आणि त्यांच्यासोबत आनंद घ्या. मंडळी, तुम्हाला एक रहस्य सांगू? जी माणसं लहान मुलांसोबत खेळतात, त्यांना समजून घेतात, ती सगळ्यात जास्त आनंदी असतात. लहान मुलांचे बोबडे बोल ऐका, संगीत भरलेलं असतं त्यात. लहान मुलांना सांभाळणारी आई का आनंदी असते? ते केवळ तिचं मूल आहे म्हणून? मंडळी, तुम्हाला असं वाटत असेल तर चुकता आहात तुम्ही. अहो, ती आनंदी असते कारण ती त्या सानुल्यात सर्वस्व विसरून जाते. ती आई कदाचित डॉक्टर असेल, प्राध्यापक असेल, इंजिनियर असेल, नाहीतर शास्त्रज्ञ असेल. ती कितीही बुद्धिमान असू द्या, पण ती जेव्हा आपल्या छकुल्यासोबत खेळते ना, तेव्हा ती ते सगळं विसरून जाते. मूल होऊन त्याच्यात खेळते, त्याच्या समवेत बोबडे बोल बोलते, चिवकाऊचा खेळ खेळते, एका वेगळ्या विश्वात रममाण होते. त्यावेळी तिला होणारा जो आनंद असतो त्या आनंदाची तुलना केवळ स्वर्गीय आनंदाशीच होऊ शकेल. एखादी गोष्ट करण्यात तुम्ही जेव्हा स्वतःला विसरून जाता तेव्हा त्यातून मिळणारा आनंद अवर्णनीय असतो. त्यासाठी मी विसरावा लागतो. अध्यात्मात सुद्धा जेव्हा आपण मी बाजूला ठेवतो, अहंकार बाजूला ठेवतो, तेव्हाच त्यात प्रगती होते.
समाधी म्हणजे काय? तर शेवटी समाधी म्हणजे स्वतःला विसरून जाणं. आपण सारखं मी मी करत असतो, हे मी केलं, ते मी केलं, मी असतो तर असं होऊ दिलं नसतं, किंवा केवळ मी त्या ठिकाणी होतो म्हणून असं झालं, इत्यादी इत्यादी. कधीतरी हा मी विसरून बघा, दुसऱ्याला श्रेय द्यायला शिका. मंडळी, श्रेय ही द्यायची गोष्ट असते, ते दुसऱ्यानं स्वतःहून तुम्हाला दिलं पाहिजे. ते दिलं तर देऊ द्या. माझ्या मुलीचा मुलगा, माझा नातू 5 वर्षांचा आहे. मी त्याच्याकडे गेलो की त्याला इतका आनंद होतो की तो घरभर पळतो आणि लपतो. काय करू आणि काय नको असं त्याला होऊन जातं. मग मी त्याला शोधून काढतो आणि त्याला पकडून त्याचे 2-3 गालगुच्छ घेतो. तो आनंद पैसे देऊनही मिळणार नाही. मग काय, आजोबा त्याच्या हक्काचे खेळगडी असतात. तो कॅरम काढेल किंवा अजून काही खेळ काढेल आणि आजोबांना त्याच्याबरोबर खेळावंच लागेल. क्रिकेट खेळताना बॅट त्याच्याकडेच असते, तो आऊट होत नाही. झाला तरी एखाद दोन बॉल आपल्याकडं टाकेल की आपण आऊट व्हायचं आणि पुन्हा तो फलंदाज. मला कधीकधी तो टकले आजोबा म्हणतो तर कधीकधी व्हाईट केसवाले आजोबा म्हणतो. पण तो इतका निरागस आहे की त्याचा राग येत नाही. रोज माझ्याशी फोनवर बोलतो, बऱ्याचदा व्हिडिओ कॉल करायला लावतो. त्याला जर म्हटलं की स्वराज मी येतोय तुला भेटायला, तर म्हणतो आत्ता या, लगेच बसा गाडीत. गाडी, रिझर्वेशन या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी, त्याच्या लेखी या गोष्टींना महत्त्व नाही. आणि त्याच्याकडून निघताना मला म्हणतो, आता इथेच थांबायचं, जायचं नाही. खरंच लहान मुलांची निरागसता, त्यांचं निष्पाप मन, या गोष्टींची तुलना फक्त परमेश्वराशीच होऊ शकते. म्हणूनच कदाचित ती परमेश्वराच्या सर्वात जास्त जवळ असतात. साने गुरुजी म्हणतात, करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभुशी तयाचे. कदाचित तुम्ही म्हणाल की मी विषयांतर करतोय, पण मी त्याच विषयाबद्दल बोलतो आहे. अहो, मला सांगा, मुलात मूल होऊन खेळणं म्हणजे वृद्धत्वी निज शैशवास जपणं असं नाही का?
त्यानं तुम्ही तरुण राहाल, फ्रेश राहाल. तुम्ही काळे असा वा गोरे, तुम्ही थकलेले असा वा वाकलेले, डोक्यावर केस असोत वा नसोत, त्वचा तरुण असो वा त्वचेवर सुरकुत्या असोत, मनानं तुम्ही तरुण राहाल. मंडळी, इथं मला पिकलेल्या हापूस आंब्याचं उदाहरण आठवतं. पिकलेला हापूस कसा गोड असतो. त्या पिकलेल्या हापूस आंब्याला 4-8 दिवस तसंच राहू दिलं तर त्याच्यावर सुरकुत्या पडायला सुरुवात होते. पण इतर आंब्यांसारखा तो लगेच उतरून जात नाही. आपला गोडवा टिकवून असतो. आपल्याला जमेल का असा गोडवा टिकवून ठेवायला? होता येईल का असा हापूस आम्हाला स्वतःसाठी आणि इतरांसाठी? अजून एक उदाहरण मला आठवतं, पिकल्या पानाचं. पिकलं पान झाडावरून कसं अलगद गळून पडतं. पानाचा रंग फक्त पिवळा झालेला असतो, पण ते पिवळेपणातही ते पान आपलं सौंदर्य टिकवून असतं. टिकवता येईल का असं सौंदर्य आपल्याला? मंडळी, हे सौंदर्य भलेही बाह्य नसेल, शरीर वृद्धत्वाच्या खुणा जरूर दाखवेल, पण मन तरुण असेल, चेहऱ्यावर एक आगळंच तेज असेल, तुमच्या आंतरिक सौंदर्याची ती एक खूण असेल. याशिवाय तुम्हाला तरुण आणि आनंदी ठेवण्यासाठी पुस्तकं मदत करतील. त्यांच्यासारखा कोणी मित्र या वयात नसेल, कारण तुम्हाला जेव्हा कोणी वेळ देणारं नसेल तेव्हा पुस्तकं तुमचे मित्र होतील, तुमच्याशी बोलतील, तुम्हाला चार गोष्टी सांगतील आणि त्याबद्दल काही मागणारही नाहीत. शिवाय परमेश्वर निसर्गाच्या रूपात प्रकट झाला आहे अशी तुमची भावना जर असेल तर निसर्ग तुम्हाला तरुण ठेवेल. मग तुम्ही निसर्गाच्या सान्निध्यात फिरायला जा, त्याचं निरीक्षण करा किंवा शांततेनं त्याला समजून घ्या. तो बोलेल तुमच्याशी, आपली रहस्य तो तुमच्याजवळ उघडे करेल. संगीत ऐका, संगीत तुम्हाला ताजंतवानं ठेवेल. गाणं ऐका, गुणगुणा वा एखादं वाद्य वाजवा. जर शक्य असेल तर आपला वेळ इतरांसाठी द्या. एखाद्या आजारी माणसाजवळ बसा, त्याला दोन गोष्टी सांगा, त्याला एखाद्या पुस्तकातला परिच्छेद वाचून दाखवा, त्याचं मन आनंदी होईल. मंडळी, आपण जे देतो ते आपल्याकडे परत येतं शतपटीनं. आनंद वाटला तर तो शतपटीनं परत येईल आपल्याकडे.
मंडळी, दुसऱ्यांना फुलं वाटणाऱ्यांच्या हाताला सुगंध हा येणारच. तर आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा। बर्बादियों का सोग मनाना फजूल था, बर्बादियों का सोग मनाना फजूल था, मनाना फजूल था, मनाना फजूल था। बर्बादियों का जश्न मनाता चला गया, बर्बादियों का जश्न मनाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा। जो मिल गया उसी को मुकद्दर समझ लिया, जो मिल गया उसी को मुकद्दर समझ लिया, मुकद्दर समझ लिया, मुकद्दर समझ लिया। जो खो गया मैं उसको भुलाता चला गया, जो खो गया मैं उसको भुलाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा। गम और खुशी में फर्क न महसूस हो जहां, गम और खुशी में फर्क न महसूस हो जहां, न महसूस हो जहां, न महसूस हो जहां। मैं दिल को उस मकाम पे लाता चला गया, मैं दिल को उस मकाम पे लाता चला गया, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया।